आता तुम्ही ऑफलाईन क्लासेस तर घेत आहात, पण तुमचं पण ड्रीम आहे ऑनलाईन क्लासेस घ्यायचं, तर त्याच्यासाठी अडचण काय आहे? 8 ते 10 तासाचा ऑफलाईन क्लासेस, ज्यामुळे तुमचा टाइम नाही आहे सेपरेट ऑनलाईन क्लासेस घ्यायचं, तर त्याच्यासाठी सॉल्युशन काय आहे? त्याच्यासाठी सॉल्युशन आहे hybrid Setup. आणि hybrid Setup म्हणजे काय? या हायब्रिड सेटअपमध्ये तुम्ही जे ऑफलाईन क्लासेस घेत आहात त्यासोबत तुम्ही जे तुमची ऑनलाईन क्लासेस आहे ते रेकॉर्ड पण करू शकता आणि लाईव्ह पण जाऊ शकता. तर मी शीतल आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण गाईड देणार आहे हायब्रिड सेटअपसाठी. या hybrid Setup काय आहे आणि ह्यामध्ये काय काय इक्विपमेंट्स लागणार. 99% टीचर्स जे आहे ते फेल होतात, कारण त्यांच्याकडे टेक्नॉलॉजी आणि प्रॉपर गायडन्स नाही असतं. तर ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला त्याच्यासाठी पण पूर्ण गाईड करणार आहे. तर चला ह्याची सुरुवात करूया. तर hybrid Setup का रिक्वायर्ड आहे? हायब्रिड सेटअपमध्ये तुम्ही तुमच्या ऑफलाईन क्लासेस सोबत ऑनलाईन क्लासेस तर घेऊ शकता, पण ह्याचा प्लस पॉईंट हे आहे, तुमचा ऑफलाईन क्लासेसमध्ये तर तुमच्याकडे लिमिटेशन्स आहे. तुम्ही फक्त 30 to 50 नाहीतर 100 स्टुडंट्स असेल तर त्यांनाच तुम्ही जे आहे टीच करू शकतात, तुमच्याकडे तेच स्ट्रेंथ आहे. पण जर तुम्हाला त्याला एक्सटेंड करायचं आहे तर त्याच्यासाठी ऑफलाईन आणि ऑनलाईन क्लासेसमध्ये हा ऑप्शन आहे. तुम्ही ऑफलाईन क्लासेस तर घेतात, पण तुमचे जे ऑनलाईन स्ट्रेंथ आहे स्टुडंटची ते पण खूप इन्क्रीज होते, कारण तुम्ही इथे काही लिमिटेशन नाही आहे. तुम्ही 50, 100, 150 प्लस नाही तर 200 स्टुडंट पण घेऊ शकतात आणि पॅन इंडिया तुम्ही जे आहे टीच करू शकतात आणि तुमची जे कोचिंग आहे त्याला प्रमोट पण करू शकतात. तर हे प्लस पॉईंट्स आहे हायब्रिड सेटअपचे. आणि ह्या सेटअपमध्ये तुमचं जे इन्व्हेस्टमेंट आहे ते एकदाच लागणार आहे. एकदा इन्व्हेस्टमेंट करायचं आहे आणि त्यानंतर ह्याचे जे रिझल्ट आहे त्याच तुम्हाला खूप सुपर भेटणार. आता बघूया नेक्स्ट स्टेप. नेक्स्ट स्टेपमध्ये जे इक्विपमेंट्स आहे हायब्रिड सेटअपसाठी काय काय इक्विपमेंट लागणार, तर ह्यामध्ये फर्स्ट आपला आहे digital board. Digital board नंतर आहे PTZ 4K camera आणि सेनायझर माईक आहे, लाईट्स आहे, कम्प्युटर सिस्टम आहे, audio system, comment screen setup आहे कॉमेंट आणि कॉमेंट वाचायला, आणि त्यानंतर पॉवर बॅकअप आहे. हे सगळं मॅन्डेटरी आहे हायब्रिड सेटअपसाठी. आणि यानंतर मी तुम्हाला एक एक प्रॉडक्टची कंप्लीट इन्फॉर्मेशन देणार आहे, कोणता प्रॉडक्ट घ्यायचा आहे आणि हा तुम्हाला रिक्वायर्ड आहे का नाही. तर digital board, digital बोर्डमध्ये तुम्ही जे आहे 60 hybrid Setup, जर तुमचं hybrid Setup आहे तर तुम्ही 65 इंचेस यूज करू शकतात नाही, कारण 65 इंचेस खूप लहान साईज आहे, म्हणजे हे सफिशियंट नाही आहे तुमची ऑफलाईन आणि ऑनलाईन क्लासेससाठी. आणि त्यानंतर आहे तुमचं 75 इंचेसचं पॅनल. तर 75 इंचेसचं पॅनल तुमच्या क्लासेसमध्ये जर 50 स्टुडंट असले नाही तर 80 स्टुडंट्स असले तरी पण तुम्ही 75 इंचेस यूज करू शकतात. पण जर तुमचे स्टुडंट्स जे आहे 80+ नाही तर 100+ आहे तर तुम्हाला 86 इंचेसच लागणार आहे. आणि ब्रँडचं जे आहे तर ब्रँडमध्ये खूपच काही ऑप्शन्स आहे, पण आता मी जे ब्रँड यूज करत आहे ते ब्रँड आहे aiwaft आणि हे 86 इंचेस आहे. तर हा बोर्ड पण तुम्ही यूज करू शकता, कारण रायटिंग एक्सपिरियन्स पण तुम्ही इकडे बघू शकता. आणि असं काही सॉफ्टवेअर दिलेलं आहे याच्यात, तुम्ही ह्या सॉफ्टवेअरनी खूपच चांगल्या फीचर्स आहे, ह्या तुम्ही यूज करू शकता तुम टीचिंगसाठी. तर ब्रँड तर आमचं जे रिकमेंडेशन आहे ते AIWAFTच असणार आहे, तर ह्याच्यासाठी तुम्ही जाऊ शकता. काही काही असे मोठे इन्स्टिट्यूट्स आहे आणि युनिव्हर्सिटीज आहे, 200 स्टुडंट्स प्लस पण असतात आणि 500 प्लस पण असू शकतात. तर त्यामुळे जे आहे 86 इंचेस नाही, 75 इंचेस नाही, आम्हाला काय करावं लागेल, ह्याच्यासाठी TV extension पण असतो. असं तुम्ही बघू शकता स्क्रीनवरती, असं TV extension आम्हाला लावायला लागते. असं तुम्ही स्क्रीनवरती बघू शकतात आम्ही कसं काय लावतात, कारण जे स्टार्टिंगचे स्टुडंट आहे त्यांना तर सगळं प्रॉपर विजिबल होणार आणि जे लास्टचे स्टुडंट आहे त्यांना प्रॉपर विजिबल नाही होणार, त्याच्यासाठी ते TV एक्सटेन्शनचं जे ऑप्शन आहे ते खूप छान आहे. यानंतर आमचं जे आहे अजून एक पॉईंट आहे माझ्याकडे का जर तुमचं इन्व्हेस्टमेंट खूप कमी आहे हायब्रिड सेटअपसाठी पण आणि तुमच्याकडे आता ऑफलाईन क्लासेसमध्ये स्टुडंट तर कॅपॅसिटी खूप छान आहे, तर तुम्ही digital board नाही तर तुम्ही व्हाईट बोर्डपासूनही, मतलब तुमच्याकडे व्हाईट बोर्ड असलं आणि त्यासोबत तुम्हाला हायब्रिड क्लासेस घ्यायची असेल तर तुम्ही digital board स्किप करून जे आहे व्हाईट बोर्ड पण यूज करू शकतात. पण हे कोणासाठी आहे, ज्यांचं बजेट खूप कमी आहे. पण जर तुमचं बजेट आहे तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता, digital boardच एकमात्र ऑप्शन्स आहे. नाहीतर तुम्ही व्हाईट बोर्डपासून पण खूप असे इन्स्टिट्यूट आमच्याकडे आहे ज्यांनी जे त्यांची हायब्रिड टीचिंग आहे ते व्हाईट बोर्डने पण स्टार्ट केलेली आहे. तर तुम्ही असं तुमचं इन्व्हेस्टमेंट बघून पण ॲडजस्ट करू शकता. PTZ 4K camera आहे. PTZ 4K आम्ही का सजेस्ट करतात ते तर सगळ्यांना माहीतच असेल, पण मी तुम्हाला एकदा अजून सांगून देते. कारण PTZ camera तुम्ही इंडिव्हिज्युअली पण ऑपरेट करू शकतात, तुम्हाला कोणत्याही प्रोफेशनल टेक्निशियन्सची गरज नाही आहे ह्याच्यात. आणि वन टाईम सेटिंग्स आहे, आम्ही तुम्हाला वन टाईम सेटिंग्स करून देणार, त्यानंतर तुम्ही खूपच इझिली लाईव्ह पण जाऊ शकता आणि ह्या कॅमेरासोबत रेकॉर्डिंग पण करू शकता. तुम्हाला असं काही लिमिटेशन्स नाही आहे. तुम्हाला जसं तुम्हाला 8 तासाचं रेकॉर्डिंग करायचं आहे, तुम्हाला 10 तासाचं रेकॉर्डिंग करायचं आहे, ह्याच्यात असं काही लिमिटेशन्स नाही आहे, कारण हे USB supported camera आहे. तर तुम्ही ह्या कॅमेराला इझिली तुमच्या सिस्टमनी कनेक्ट करू शकता, जिथे तुमचं जे स्ट्रीमिंग आहे आणि रेकॉर्डिंग डायरेक्ट होणार आहे. आणि ह्याचा वन टाईम सेटअप खूप छान आहे. PTZ कॅमेरामध्ये असे खूप काही तुम्हाला ऑप्शन्स भेटणार आहे, कारण ब्रँडचे पण खूप ऑप्शन्स आहे आणि HD cameras जे आहे ते पण खूप येतात. तर त्याच्यासाठी आमच्याकडे जे ऑप्शन आहे ते aiwaftच आहे. AI वॉफ्टमध्ये तुम्ही जाऊ शकतात. हे PTZ camera खूप छान आहे आणि HDमध्ये पण ऑप्शन्स असतात, तर त्यासाठी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. पण त्याची क्वालिटी ऑब्व्हियसली जर प्राईस कमी असणार तर तुमची जे क्वालिटी आहे अशी छान क्वालिटी ते जे आहे ते नाही देऊ शकणार, कारण प्राईस पण कमी आहे आणि त्याची क्वालिटी पण ऑब्व्हियसली तुम्हाला डिक्रीज भेटणार आहे. ह्यानंतर तुमच्याकडे जे नेक्स्ट ऑप्शन आहे सेनायझर माईक. हा, इथे मी सेनायझर लिहिलेला आहे, पण सेनायझर माईक आम्हाला कधी यूज करायचं आहे ते मी तुम्हाला सांगते. सेनायझर माईक आम्हाला जर आमची क्लासमध्ये 20 ते जास्त स्टुडंट असले, 30, 40, 50, तरच आम्हाला सेनायझर माईक यूज करायचा आहे. कारण जर तुमचे 20 ते कमी स्टुडंट आहे तर तुम्ही नॉर्मल माईक, वायर्ड माईक असतो आणि आमच्याकडे aiwaft wireless माईकचं पण ऑप्शन्स आहे, तर ते तुम्ही बघू शकता. aiwaft wireless mic पण खूप छान ऑप्शन आहे. नाहीतर सेनायझर माईक जे आहे ते ऑप्शन आहे, कारण हे माईकच तुम्हाला जे आहे नॉईज कॅन्सलेशन प्रोव्हाइड करणार. तर हायब्रिड सेटअपमध्ये तर आहे, पण aiwaft छान आहे ऑनलाईन क्लासेससाठी आणि स्टुडंट कमी असले तेव्हा तुम्ही जे आहे aiwaft mic use करू शकता. आणि ह्यानंतर लाईट्स आहे. लाईट्समध्ये काय आहे म्हणजे आमच्याकडे एक खूप चांगलं हायब्रिड लाईट सॉल्युशन्स आहे, जे असं तुम्ही बघू शकता स्क्रीनवरती. 6 लाईटचं आमचं सॉल्युशन आहे जे अपर सिलिंगला लागतो. आणि जर ह्या तुम्हाला लावायचं नाही असेल, कारण प्राइसिंग जे आहे ते थोडे जास्त असते, नाहीतर तुम्ही जे आहे काय करू शकतात, लोकल मार्केटनी जे 2x2चे LED panel असतात त्याचं 6 लायटिंग सॉल्युशन आमच्याकडे जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही डिस्कस करा आमच्यासोबत, नाहीतर असं तुम्ही नॉर्मली पण जे आहे लावू शकतात, कारण त्याच्यामध्ये तुमची इन्व्हेस्टमेंट कमी लागणार. पण जे आमचं सॉल्युशन आहे हे सॉल्युशन खूप प्रोफेशनल आहे आणि अट्रॅक्टिव्ह आहे दिसायला. अंडरग्राऊंड केबलिंग आहे आणि त्यानंतर प्रॉपर आम्ही ह्याला जे आहे फ्रेमिंग पण केली आहे. तर हे खूप प्रोफेशनल सेटअप आहे हायब्रिड क्लासेससाठी. हे 2 ऑप्शन्स आहे आणि अजूनही काही ऑप्शन्स आहे पण ते हायब्रिड सेटअप साठी नाही आहे. आता आहे कम्प्युटर सिस्टम. कम्प्युटर सिस्टममध्ये मी इथे तुम्हाला जे आहे कन्फिगरेशन देते. तर हा कन्फिगरेशन असतो आमची जे स्ट्रीमिंग आहे आणि जे रेकॉर्डिंग आहे त्याच्यासाठी. तुमच्याकडे जर असं म्हणजे लॅपटॉप नाही तर कम्प्युटर असलं तर ते पण आम्ही यूज करू शकतात, पण त्याच्यात काय कन्फिगरेशन आहे ते खूप मॅटर करतो. तर हा कन्फिगरेशन आहे जे रिक्वायर्ड आहे स्ट्रीमिंग आणि रेकॉर्डिंगसाठी, हायब्रिड क्लासेस असली का ऑनलाईन क्लासेस असली तर ह्याच्याने तुम्ही सगळं काही करू शकता. ते तुमचे जे बेसिक एडिटिंग आणि बेसिक एडिटिंग आहे, स्ट्रीमिंग आहे, रेकॉर्डिंग आहे, हे सगळं.
तर हे ऑडिओ सिस्टम जे आहे हे खूपच इम्पॉर्टंट टॉपिक आहे, कारण ऑडिओ जे आहे ते तुम्हाला ऑफलाईन पण द्यायचं आहे आणि ऑनलाईन क्लास स्टुडंट्सला पण जे आहे ते तुमचा व्हॉइस जाणार आहे. तर ऑफलाईन क्लासेससाठी जर तुमचे जे स्टुडंट्स आहे, स्टुडंटची जे स्ट्रेंथ आहे ती तुम्हाला सांगून येते. जर तुमचे 10 नाही तर 20 स्टुडंट्स आहे तर तुम्हाला कोणत्याही नॉईज कॅन्सलेशन आहे, जसं मी सांगितलं होतं सेनायझरचा, आणि एक्स्ट्रा इक्विपमेंट लाईक स्पीकर्स असतात, ऑडिओ इंटरफेस आहे, ॲम्प्लिफायर आहे, हे सगळं लागणार. तर 10 ते 20 स्टुडंट्स असले तर तुम्हाला अशी काही गरज नाही आहे. तुम्ही नॉर्मल जे माईक असतात आहुजाचं आणि जे मी तुम्हाला aiwaft सांगितलं, आणि ह्यानंतर जे वायर्ड पण माईक असतात जे 1000मध्ये पण येतात. तर 10 ते 20 स्टुडंट्स असले तर अशी ऑप्शन आम्ही बघू शकतात. आणि 20 ते 30 स्टुडंटमध्ये आम्ही गेले तर जे आम्हाला आहे ते प्रॉपर सिस्टम लागणार असं आहे, कारण 10 to 20 student जे तुमचे समोरचे असणार आहे त्यांना तर तुमची आवाज खूप छान जाणार, खूप क्लिअरली जाणार आहे. पण 20 ते 30 स्टुडंट्स असले नाहीतर 50 to 60 आहे आणि ह्यानंतर 90 to 100 पण आम्ही बघून घेतात. तर ह्यामध्ये जे आहे आम्हाला प्रॉपर ऑर्डर सिस्टम लागणार. तर 20 ते 30 स्टुडंट असले तर जे स्पीकर्स आहेत ते किती लागणार, स्पीकर्स लागणार आहे, कारण यामध्ये स्पीकर आम्हाला 2 स्पीकर पण आम्ही जे लावू शकतात आणि ते किती वॉटचे असणार आहे त्याच्यासाठी तर आम्हाला तुम्ही 16 वॉटचे 2 स्पीकर पण लावू शकतात. आणि त्यानंतर ह्याच्यात ॲम्प्लिफायर आहे आणि ऑडिओ इंटरफेस आहे. ऑडिओ इंटरफेस जे आहे ते आम्हाला लागतो ऑफलाईन आणि ऑनलाईनची जे व्हॉइस आहे त्याला सेपरेट करायला. तर 20 ते 30, 50, 60, 90, 100 स्टुडंट असले तर हे तर मॅन्डेटरी आहे, पण स्पीकर कोणते लावायचे आहे, किती वॉटचे लावायचे आणि ॲम्प्लिफायर किती वॉटचं लागणार आहे. ऑडिओ इंटरफेस तर एकच लागणार आहे. ऑडिओ इंटरफेस म्हणजे एकच डिव्हाइस असणार, पण ॲम्प्लिफायर आणि स्पीकर हा डिपेंड करतो तुमच्या स्टुडंटची कॅपॅसिटीवरती की कसं काय लागणार. पण जर तुमचे 20 ते प्लस स्टुडंट्स असले तर तुम्हाला हे लागणारच आहे, ऑडिओ इंटरफेस, ॲम्प्लिफायर आणि स्पीकर्स. तर हे खूप जरुरी आहे आमच्या हायब्रिड सेटअपसाठी. नेक्स्ट स्टेपमध्ये आमच्या आहे comment screen setup. Comment screen सेटअपमध्ये एक स्क्रीन अशी असते 22 इंचेसची जे आहे आम्ही स्क्रीन जे आहे मिनिमम आहे. जर आमचे जे स्टुडंट आहे आम्ही घेऊन घेतात 30 ते 50, तर 22 इंचेस सफिशियंट आहे कॉमेंट वाचायला, जे कॉमेंट्स आम्हाला लाईव्ह येतात स्टुडंटचे त्याच्यासाठी. ह्याच्यासोबत सोबत एक स्टँड पण लागणार कॉमेंट स्क्रीनसोबत आणि ह्याच्यासोबत एक HDMI cable पण लागते.
तर हा की स्टँड आणि केबल पण तुम्हाला लागणार आहे. ते आम्ही जे आहे कॉमन स्क्रीन सेटअप तुम्हाला हा ऑप्शनल आहे. जर तुमचे स्टुडंट्स खूप कमी आहेत, जसं 20 ते 25, ह्यामध्ये तुम्ही जे आहे तुमचे जे तुमच्याकडे जे तुमचा मोबाईल आहे त्या आणि पण तुम्ही जे आहेत कॉमेंट्स आहे ते रीड करू शकतात आणि आन्सर करून देऊ शकतात. पण कॉमेंट स्क्रीन सेटअपचं काय प्लस पॉईंट आहे, तुम्ही समोर बघून पण आन्सर करू शकतात, कारण तुमचा आय कॉन्टॅक्ट जे आहे कॅमेरासोबत असणार आणि कॅमेराच्या वरतीच आम्ही जे आहे तुम्हाला म्हणजे असं आमचं कॅमेरा आहे आणि कॅमेराजवरती आम्ही जे आहे तुमची स्क्रीन लावून देतात. तर ह्यामध्ये तुम्ही जे आहे ते आय कॉन्टॅक्टसोबत तुम्हाला तुमचे जे स्टुडंट्स आहेत त्यांना आन्सर करू शकता. ह्यानंतर जर स्टुडंट्स आमचे जे आहे 80 ते 100 आहे, नाहीतर 200 आहे, तर ह्यामध्ये जे आहे 22 इंचेस सफिशियंट नाही आहे. तर तुम्हाला 32 इंचेस पण आम्ही 32 इंचेस पण घेऊ शकतात आणि 55 इंचेस, असे खूप काही ऑप्शन्स आहे. पण ही ते स्टुडंट्सची कॅपॅसिटी जशी आहे त्याच्यावरती डिपेंड करणार. पॉवर बॅकअपमध्ये जे आहे आम्हाला इन्व्हर्टर आणि त्यानंतर आमचं UPS, कारण ऑनलाईन आणि ऑफलाईन क्लासेस घेत आहात आणि ह्यामुळे तुम्हाला काही डिस्टर्बन्स झाला, तुमची इलेक्ट्रिसिटी गेली तर तुम्हाला खूपच काही अडचण येणार आहे तुमच्या क्लासेससाठी. तर हा घेतला तर तुमच्याकडे एक प्लस पॉईंट आहे, तुमचे क्लासेस जे आहे ते थांबणार नाही आणि तुमचे जे क्लासेस आहेत ते तुम्ही स्मूथली रन करू शकतात. तर हायब्रिड सेटअपमध्ये तुम्ही गेले तर हा तर मॅन्डेटरी आहे. तर हा हायब्रिड सेटअपची जी मी तुम्हाला इन्फॉर्मेशन दिली, पण माझा एक रिकमेंडेशन आहे, जर तुम्ही ना स्टार्ट केलं आहे फक्त तुमची ऑफलाईन क्लासेस तुम्ही ना जस्ट स्टार्ट केलेली आहे तर त्यामुळे तुम्ही हे स्टार्ट नाही करू शकतात, कारण पण इन्व्हेस्टमेंट आहे तुम्हाला म्हणजे कमी नाही आहे, एक वन टाईम इन्व्हेस्टमेंट असणार आहे. तर त्याच्यासाठी तुम्हाला सगळंच बघायला लागेल, क्वालिटी बघायला लागेल आणि ते हे सगळं म्हणजे तुम्हाला वन टाईम इन्व्हेस्टमेंट करायचं तर तुम्हाला क्वालिटी कशी काय आहे आणि त्याच्यासोबत सर्व्हिसेस तुम्हाला कशी काय भेटणार आहे ते सगळंच बघायला आम्हाला लागतो. कारण ते 10 रुपयाचं इन्व्हेस्टमेंट असणार का लाख रुपयाचं, त्या प्रॉडक्ट आम्ही ना घेतलेला आहे आणि त्याच्यावरती आम्ही इन्व्हेस्ट केलेला आहे. तर तुम्हाला क्वालिटी प्रॉडक्ट पाहिजे असेल आणि सर्व्हिसेससोबत पण तुम्हाला कॉम्प्रोमाइज नाही करायचं असेल तर तुम्ही एकदा आमची टीमला कॉन्टॅक्ट जरूर करा, कारण तेच तुम्हाला जे आहे प्रॉपर इन्फॉर्मेशन देणार. आणि जर तुम्ही ना तुमचं जे एक्सपिरियन्स आहे, जे रिक्वायरमेंट आहे ते प्रॉपरली आम्हाला सांगितली तर ते आमची टीम अंडरस्टँड करून तुम्हाला त्याच्यावरती सोल्युशन देणार का तुमच्यासाठी काय बेस्ट आहे. तर त्या नंबर दिलेला आहे खाली, त्या नंबरवरती तुम्ही कॉल जरूर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आमच्या Edusquadz Maharashtraला, कारण इथेच तुम्हाला भेटणार आहे अशीच इन्फॉर्मेशन.